इकडे ये. इकडे ये. सोयऱ्याच्या घरी गेल्या ना कुत्र्यासारखा गर्दा केल्या, कुत्र्यासारखा. घरी तर डुकरावणी करता की र, पण आपण सोयऱ्या धायऱ्याच्या गेल्या ना तुम्हाला कितीदा सांगले जाण्याच्या आधी तिथं धिंगाणा करायचा नाही, बिनकामी तिथं बोलायचं नाही. ए काटे, तू का थोबाड वाचून इकडे बघालीस? इकडे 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 मार ना, मार ना, ये ये. हा हा तिथं, हा हा कशी खी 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 कसं खो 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 खो. लढायला काय मरी आली काय? मी म्हणलो ग मायाच्या बापाला की ने ना तिथं, तिथं जाऊन इकडे मग खालीपणा करतात, हे लायकीचे नाहीत न्यायच्या लेकर. काय माय लोकाचे लेकर, बोल म्हणलं तर बोलणार, आवाज निघणार, असे डोळे वाचले की गुन्हाला बसतात. आणि हे लेकर कितीदा मी म्हणालो हम्म, एक काय बघाय ते ना? हा, होय ग, आपल्या घरी बिस्किटचे पुडे नाही तर? हा हात की अगं त्या बॉक्स मध्ये मावनाच आहेत की मुंग्याना खाऊन घेतले की तुम्हाला काय मरी आली काय खायला? आणि तिथं गेलो बिस्किटचा पुडा खोलला रे खोलला, भन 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 कुत्र्याने करू लागल्या, को बघलं नसल्याने काय म्हणले असेल ते बाई, म्हणले असेल माय मायच खाते काय की बिस्किट यायला देना म्हणून भिकाऱ्यावानी. तुमचे नाटक बघून असं वाटलं असं मुचका रंगव तुमचं, पण ते काकू म्हणलेलं जाऊ द्या जाऊ द्या, काय म्हणले असेल ते बाई. आणि होय ग कुत्रे, तुला कळ ना एवढी मोठी झालीस की आपण कुठं बसल्या, कोणाच्या घरी बसल्या, पाय एकीकड, थोबाड एकीकड, कपडे एकीकड, काय म्हणले असेल ते माणसं तिथले? हा असं वागू नका ग. डुकराला आहे की नाही किती मोराच्या कलर मध्ये बुडवा ग, राहते डुक्करच. तुम्ही डुकर व्हा, डुकर डुकर तरी जरासं आहे की नाही कचरा बाजूला काढून बसतील, पण तुम्ही बसना. आणि इकडे तर लेकरं इंग्लिश मिडियमला हात, इंग्लिश मिडियमला. अरे तुमच्या त्या इंग्लिश मिडियमच्या मॅडम न बघलं तर नाही शाळा बंद करील की तिची शाळा बंद करते. आणि होय रे, डुक्कर तोंड्या, तुला कितीदा सांगलंय तुला की सोयऱ्याच्या तर गेल्यानं पैसे मागायचे नाही म्हणून. हा आधी नको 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 काका म्हणे ना, आपोआप हे नाही खिशात घालतात ते कसे बी. तुम्हाला जरासं दम पण ना दिल्या दिल्या घेतले पैसे मागू नका म्हणलो तुम्हाला, बरं देऊ तर घ्यायचं, पण आधी नको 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 म्हणायचं ना. आणि होय ना, तू इथं घरा नाही की नाही, तू पोएम आहे की नाही म्हणत हिंड, तू जसा काय मोठा सिंगर आहे, तिथं तुला म्हणलेले बेटा पोएम म्हण, बेटा पोएम म्हण, तोंड काय शिवला होता का? तिथं तुम्हाला बडवाय ना गेलं र, तुमचे सालताड काढत होतो. हा एक आट्या काका दिलेले कुठं होते ते शंभर रुपये?
खाली जाऊन बिस्किटचा पुडा खालो बी त्याचा.
कुत्र्या.